नमस्कार प्रेक्षका हो, आज आपण अशा एका साधिकेला भेटणार आहोत ज्या एकेकाळी पारंपरिक धार्मिक विधींमध्ये गुरफटल्या होत्या, पण त्यांना खऱ्या भक्तीचा मार्ग सापडला आणि त्यांचे संपूर्ण जीवन बदलले. पुणे, महाराष्ट्र येथील जनाबाई ज्ञानोबा आव्हाड यांनी लहानपणापासूनच भक्तीमध्ये आपले जीवन व्यतीत केले. संत ज्ञानेश्वरांची समाधी, साई मंदिर, नवरात्रातील परडी पूजन, एकादशीचे व्रत आणि अनेक धार्मिक विधी हे सर्व त्यांच्या भक्तीचा एक भाग होते. परंतु एवढे करूनही त्यांच्या जीवनात समाधान नव्हते. त्यांना एक गंभीर ॲलर्जी आणि दमा म्हणजे अस्थमा होता, जो हिवाळ्यात अधिक त्रासदायक ठरत असे. त्यांच्या पाच वर्षांच्या मुलालाही उन्हाळ्यात डोक्यावर फोडी येण्याची समस्या होती. घरातील इतर सदस्यांनाही वेगवेगळ्या त्रासांनी ग्रासले होते. पण मग अचानक त्यांना संत रामपालजी महाराज यांचे सत्संग टीव्हीवर पाहायला मिळाले आणि तेथूनच त्यांच्या जीवनाचा एक नवा अध्याय सुरू झाला. संत रामपालजी महाराज यांचे ज्ञान ऐकल्यानंतर त्यांनी ज्ञानगंगा पुस्तक मागवले आणि अभ्यास केला. काही दिवसांनी त्यांच्या पतींनी नामदीक्षा घेतली आणि चार महिन्यांनंतर त्यांनीही जी नामदीक्षा घेतली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे जे आजार वर्षानुवर्षे औषधांनी बरे होत नव्हते ते संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने आणि नामस्मरणाने बरे झाले. त्यांचा हा प्रवास कसा होता, त्यांच्या जीवनात काय बदल झाले, चला ऐकूया जनाबाई ज्ञानोबा आव्हाड यांच्या शब्दात त्यांच्या जीवनाचा हा विलक्षण प्रवास.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
जनाबाई ज्ञानोबा आव्हाड.
आपण कुठून आलात?
पुणे, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी गृहिणी आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
तेरा डिसेंबर दोन हजार पंधराला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायच्या आधी हिंदू धर्मामध्ये जे पारंपरिक पद्धतीची भक्ती आहे ती करायचो. मंदिरात जाणे, चतुर्थी धरणे, एकादशी व्रत करणे आणि आमच्या घरापासून आळंदी जवळ आहे तिथे संत ज्ञानेश्वराची समाधी आहे, तिथे दर्शनाला जायचो. साई मंदिर पण आहे, साई मंदिरला जायचो. आणि आमच्या घरी देवीची परडी आहे, तेही नवरात्रामध्ये नाही नऊ दिवस घट बसवणे, ते परड्या भरणे, नऊ सवासणी जेवू घालणे, असे हे कर भक्तिसाधना करायचो.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्तिसाधना आहे ती भक्तिविधी आपण करत होतात, जसे की पूजापाठ करणे, मंदिरात जाणे, व्रतवैकल्य करणे, या सर्व भक्तिसाधना आपण करत होतात. पण मला असं विचारायचं आहे की या भक्तिविधी तर आपण करतच होतात, तर आपल्याला अशी का गरज भासली की आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा त्यांच्याकडनं गुरु उपदेश घ्यावा आणि आपण त्यांच्या मार्गात कसे आलात?
लहानपणापासून म्हणजे आम्हाला भक्तीची आवड होती, त्यामुळे आम्ही आध्यात्मिक कार्यक्रम पाहत असायचो. आणि एके दिवस असं आध्यात्मिक कार्यक्रम बघता बघता संत रामपालजी महाराजांचा सत्संग टी व्हीला लागला आणि आम्ही पाहिला. म्हणजे असं रोज तो सत्संग बघायला लागलो. पाहत पाहत मग एके दिवशी असं ज्ञानगंगा पुस्तकं मागवलं आम्ही आश्रममधून आणि ज्ञानगंगा पुस्तक वाचलं आणि मग भगतजींनी आधी नामदीक्षा घेतली आणि त्यांच्यानंतर म्हणजे चार महिन्यांनी मी नामदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे सत्संग आहे हे आपण टी व्ही चॅनलच्या माध्यमातून बघत होतात, त्याचप्रमाणे ज्ञानगंगा पुस्तक हे आपण वाचलं आणि त्यातनं आपल्याला असा बोध झाला की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी. तर जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात आणि त्यांचा गुरुमंत्राचा जेव्हा आपण जाप केला, त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झाला?
संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये आल्यावर मला म्हणजे खूप अलर्जीचा त्रास व्हायचा. दरवर्षी थंडीच्या दिवसात म्हणजे त्रास व्हायचा तो आणि असा श्वास घ्यायला त्रास व्हायचा आणि डॉक्टरांना दाखल होतं, पण डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला अस्थमाची सुरुवात आहे. आणि मग थोडे दिवस ते गोळ्या घेतल्या की राहायचं आणि मग परमात्माला असं प्रार्थना केली की परमात्मा ते तुमच्यावरच नाही का ते ते म्हणजे अस्थमाची सुरुवात आहे, पण परमात्माला प्रार्थना केली आणि तो त्रास म्हणजे असं कमी होत होत आता पूर्णपणे बरा झालेला आहे. आणि माझा एक पाच वर्षाचा मुलगा आहे, तो आत्ता म्हणजे सध्या दहा वर्षाचा आहे. नामदीक्षा घ्यायच्या आधी त्याला दरवर्षी म्हणजे उन्हाळ्यामध्ये असं उष्णतेने डोक्यामध्ये फोड यायच्या, घाम गलांडी, आणि एक आला की त्याच्या वासाने दुसरा यायचा, ते फुटून परत असं वासाने सर्व डोक्यामध्ये यायचे आणि त्याला खूप असा त्रास व्हायचा. आणि मग जेव्हापासून नामदीक नामदीक्षा घेतली त्याच्यानंतर तो त्रास त्याला कधीच झाला नाही. आज तो दहा वर्षाचा आहे. आणि आमच्या भगतजींच्या पायाला एक गाठ आली होती, ती इथं पुण्यामध्ये वायसीएम हॉस्पिटल आहे तिथं दाखवलं होतं, पण त्यांनी ऑपरेशन करायला सांगितलं होतं आणि ह्यांना कामावरून सुट्टी भेटत नसल्यामुळे आणि उन्हाळ्याचे दिवस होते, भगतजी म्हणले आता ऑपरेशन केलं तर खूप त्रास होईल म्हणून आपण जरा नंतर करू. आणि ती गाठ मोठी मोठी होत होती आणि भगतजीला उठायला बसायला त्रास होत होता. म्हणून भगतजींनी असं पर परमात्माला प्रार्थना केली की परमात्मा तुम्ही एवढे मोठे लोकांचे कॅन्सरसारखे आजार बरे करता, हा तर काय आपला छोटासा आहे, असं प्रा परमात्माला प्रार्थना केली आणि ती आपोआप थोड्या दिवसांनी राहून गेली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झाले. आपल्याला जो काही ॲलर्जीचा त्रास होता त्यातून आपल्याला उपलब्धी झाली आणि त्यातून आपण बाहेर आलात, तो त्रास आज आपल्याला नाही आहे. परंतु मला असं विचारायचं आहे की हा जो ॲलर्जीचा आपल्याला त्रास होता तो किती दिवसापासून होता आणि आजच्या घडीला आपण त्या ॲलर्जीच्या त्रासासाठी किंवा त्या व्याधीसाठी आपण कुठल्याही प्रकारचे औषध उपचार घेत आहेत का?
हा तो त्रास मला तीन वर्षापासून होता आणि त्याच्यासाठी ते डॉक्टरनी असं पंप दिला होता. ती एक म्हणजे एक गोळी घेतली तर ती तीन दिवस त्रास व्हायचा नाही आणि मग परत त्रास व्हायचा. नामदीक्षा घेतल्यापासून तो आता म्हणजे पूर्णपणे बरा झाला आहे. आता एकही गोळी घेत नाही.
या गोष्टीला आजच्या घडीला किती वर्षे लोटून गेलेत?
एक वर्ष झालं.
जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला जो पूर्वीचा अस्थम्याचा, दम्याचा जो काही त्रास होता, जे काही ॲलर्जीचा आपल्याला त्रास होता, तो पूर्णपणे बरा झाला. तर आज समाजामध्ये असे बरेचसे लोक आहेत की जे वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांपासून त्रस्त आहेत. उदाहरणार्थ कोणाला टी बी झालेला आहे, कोणाला कॅन्सर आहे, असे बरेचसे असह्य रोग आज समाजामध्ये बऱ्याच लोकांना आहेत आणि त्या रोगापासून मुक्त होण्यासाठी ते धडपड करत आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट घेत आहेत, जो कोणी सांगेल त्याप्रमाणे ते वागत आहेत. तर अशा लोकांसाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर माझा अस्थमाचा त्रास बंद झाला आणि माझ्या मुलाचाही त्रास बंद झाला. संत रामपालजी महाराज शास्त्रानुसार भक्ती देतात, ती भक्ती केल्याने लाभ होतात. आणि ज्ञानगंगा पुस्तकं वाचा, ज्ञान समजून घ्या आणि नामदीक्षा घ्या आणि आपलं कल्याण करा.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज हे शास्त्रोक्त भक्ती देतात आणि त्या भक्तीच्या जोरावरच साधकाला लाभ प्राप्त होतात. तर या अनुषंगाने जर एखादा साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ इच्छित असेल तर तो व्यक्ती किंवा तो साधक नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी नाम महाराजांची नामदीक्षा घेण्यासाठी अनेक प्रकारच्या चॅनलवरती संत रामपालजी महाराजांचे सत्संग चालत असतात. तिथे खाली एक नंबर येतो, त्या नंबरला फोन करून तुम्ही संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा निःशुल्क घेऊ शकता.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.